आणि संपूर्ण यात्रा कमिटीचं त्यामध्ये शूटिंग घ्या. युट्यूब चॅनलवरती सगळं दिसतंय. Amol Madane प्रत्येक मैदानामध्ये.
अहो, आम्ही पैलवानांना पैसे देणारे माणसं एका जागा बसलोय. अमोल, हा नाही जमायचं नाही.
धनराज शेळके यांना तुषार भैयाकडून 100 रुपये.
सरपंच निरावागज 500 रुपये. निकाली कुस्ती निकालिया. सुनो भाई सुनो, ये निकाली कुस्ती है.
माने वाजता कुस्ती चाहिए कुस्ती.
प्रवीणदादा देवकाते, अतिशय विठ्ठलराव देवकाते असेल, अमोल देवकाते, प्रवीण देवकाते, आबा गाडे या ठिकाणी मैदानासाठी खूप कष्ट घेतलं. अगदी या ठिकाणी काटे सुद्धा त्यांनी हाताने झाडले सकाळी.
ए कुंभार,
त्यांचं वाटतंय.
हा, सारखं तिकडच होय.
माळेगाव पोलीस स्टेशनचे तावरे साहेबांनी निरावागज ग्रामपंचायतीला कुस्ती आखाड्याला भरपूर सहकार्य केले, त्यांचे मनापूर्वक आभार मानतो मी.
युट्यूब चॅनल सगळीकडे दाखवा. कुंभार राजे निरावागजचा फेमस आखाडा सगळीकडे दिसू द्या.
अरे वा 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 वा, धन्यवाद.
इथं तसलं नुरा कुस्त्या केल्या जात नाहीत, काटा कुस्त्याचं मैदान म्हणून प्रसिद्ध आहे.
अरे वा.
निरावागज.
अहो, करण सरगर, करणराव सरगर स्टेजवर या.
नवनाथ 3 पिढ्या इथं वाजवणाऱ्या नवनाथला तुषार यांकडून 100 रुपये. डबल वाजवा, 100 रुपये घेऊन जावा नवा, तुमचे 100 रुपये घेऊन जावा.
दिलं का? अरे वा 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 वा. अरे वा, पोरा तर पोराला आमच्या तयारीला लागलेत. तुषार माया निकाली कुस्तीला 500 रुपये. करण सरगर नातेपुते स्टेजवर या. करण सरगर नातेपुते आपण स्टेजवर या.
शाळेचे सनी देवकाते यांचे मेवणे आल्यात. कुठून आल्यात? गाव काय? पैलवान आहेत, गाव सांगा की. बीडवरनं आलेले आहेत इथं कुस्ती करायला. त्यांना बोलवा, इथं मैदानात बोलवा.
निरावागजकरांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक सरचं स्वागत. पाहुणे मंडळीला विनंती, आपण मैदानामध्ये या.
माने वाजता आज कोण जिंकलं?
अरे वा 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 वा.
कोण? निकाली कुस्ती झालेली आहे.
या ठिकाणी.